खरंच बहिणी हो, हा? आई जिजाई मातेनं जर तुमच्यासारखं प्रेम केलं असतं ना, छत्रपती शिवाजी महाराज घडले नसते. तुमचं आंधळं प्रेम आहे, आंधळ. चुकलं तरी पदरात घेता आहे. जी आई चुकी पदरात घेते ते काय आई आहे? लेकरू चुकलं की ठोकलं पाहिजे. चुकलं, तंबाखू खाल्ली, हात करा तसं तुम्ही, तेव्हा तुमची संतती चांगली निघेल. कुंभार दादानं जर मळक्याशी मैत्री केली आणि मळक्याला ठोकलं नाही, मळकं घडील? तसं तुम्ही तुमच्या लेकराच्या जीवनातले कुंभार आहे, ठोकलंच पाहिजे 12 वर्षाचं होईपर्यंत. 12 नंतर मारू नये. 12चा झाला की नंतर मारू नये. त्याच्यावर काल इंदुरकर बाबाला खुश बेलात करून ठेव. कठीण आहे, लय सांभाळून बोला लागेल. विठ्ठला, विठ्ठला. 12 वर्षाचा जर मुलगा झाला तर नंतर त्याले मारू नका. आता जमलं? 12 वर्षानंतर का हो? 12चं लेकरू झाल्यावर का मारू नये? ते लक्षात ठेवते सगळं. आणि म्हातारपणात तुम्हाला दणकी देते, म्हणून नका. हा, पण लेकरं ठोकत जा बहिणी हो, ऐकसाल ना भावाचं? मारलं पाहिजे लेकरू चुकलं की. त्यानं जर अरेरावी केली काहीतरी असा, हो, इस्लामाचं कुराण सांगते, हुदहुमा तौल्ला रसुल्ला फला. हो, असं जरी उंच आवाजात केलं आईच्या, तर त्याच्या कानाखाली द्यावं. आपलं लेकरून आईच्या अंगावर सरकं होईन बहिणी हो, असं रट्टावा. आमची खेड्यातली भाषा आहे, माझं शिक्षण कमी आहे, मी चौथीत तीन खेप नापास झालो, पण तरी माझ्या शाळेवर प्रेम होतं. मी तीन वेळा नापास होऊन विकास महाराज चौथ्याही वर्षी शाळेत गेलो. पण मग आमचे शिक्षक मला म्हणत, "तू जर शाळेत राहशील तर आम्ही शाळा सोडतो." बहिणी हो, लेकरं ठोकत जा. मला माहित आहे तुम्ही मारसाल नाही, नका मारू. पण तुम्ही मारत नसले तर त्याच्या वडिलाला, त्याच्या बापाला त्याला मारू द्या. तुम्ही मारत नाही, त्यांना मारू देत नाही, लेकरं बिघड्याचं कारण हे आहे. बरोबर बोललो बाबा? आपण जर लेकराले मारायला लागलो की यामध्ये येतात, "मारू नका, तो काय मोठा झाला काय?" मग डंगरा झाल्यावर मारा का? लेकराले ठोकाव कधी?
भाऊ, चॅनलवाले दादा, काही काही कट कर जा. मी तुम्हाला सांगतो काही काही गोष्टी, तुम्ही ऐका आता. यांना सांगून फायदा नाही, ह्या लेकराईले मारत नाही, ह्यांच्यावर माझा पक्का विश्वास आहे. तुम्ही ऐका, खरंच लेकराकडे लक्ष द्या. संतती हे खरी संपत्ती आहे. लेकरं ठोका, बनवा, तो घडवा, आणा या धर्ममंडपामध्ये. इस्लामाचं एवढं लेकरू पाच वेळा नमाज पडायला जाते. आपल्या एरियामध्ये एवढा मोठा दिव्य सोहळा होऊन राहिला, सगळे तरुण मंडपात बसवा तुमचा नशील तर, आणा इथं, मारा दोन कानाखाले. आणि तुम्ही जर लेकराले मारायले लागले आणि ह्यामध्ये आल्या, मारू नका, त्याले सोडा. मी नाही म्हटलं. मी काय म्हटलं? त्याले सोडून द्या. ऐका. विठ्ठल, विठ्ठल. लक्ष देऊन ऐका. हा ना, आता लेकरू बोललं की तुम्ही दोन तीन कार्यकर्ते असे फिरत राहा लागलं तर बोलू नका देऊ, जरा घाई घाई बोलतो मी. मला भाऊन सांगितलं म्हणून 12:30, 1 वाजे लोक चालू द्या, जास्त लांबवू नका. हा, जरा घाई आहे आज, ऐका. जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा अभंग आहे. तुकोबाराय या अभंगातून देवाशी बोलून राहिले. देवाला सांगतात, देवा पांडुरंगा, तुझ्या नामाच्या दृष्टीनं माझी जीभ कर्म व्यभिचार, भोग व्यभिचार रहित आहे, हे पटवून देतात. व्यंजनावृत्तीनं जगताला उपदेश करतात, असा आजचा अभंग आहे. आता प्रश्न, उपदेश कुणी कराव, कुणाला कराव, कसा कराव, कशा करता कराव, उपदेश म्हणजे काय? पाच. उपदेश कोण करते? पहिला प्रश्न, उपदेश गुरु करतात, उपदेश साधू करतात, उपदेश मायबाप करतात. आमचा तुकोबारायांना प्रश्न, तुकोबाराय तुम्ही आमचे कोण आहे? जगद्गुरु तुका अवतार नाम याचा, संप्रदाय सकळांचा येथून या. जरा कडक करा आवाज. जगाचे गुरु आहेत तुकोबाराय. तुकोबाराय साधू आहेत. साधू म्हणजे फेटा बांधतो, कंबर कचून बडबड करतो, बरोबर? हे ते लेकरू म्हणजे नाही, नाही. म्हणजे आम्ही साधू नाही का रे? फेटा बांधला म्हणजे महाराज साधू नाही, कंबर बांधून बोलते म्हणजे साधू नाही, मोठी गाडी घेतली म्हणजे साधू नाही, भगवे कपडे घातले म्हणजे साधू, बरोबर? हो म्हणतात. आता येडे झाले का तुम्ही? कुत्र्याचा रंग भगवा असतो, मग तो साधू आहे का? अरे साधू म्हणजे काय? मुक्ताबाई म्हणतात, वरी भगवा झाला नामे, अंतरी वश केला कामे, त्याला म्हणू नये साधू, जगी विटंबना बाधू. अरे साधू भगव्या कपड्यानं नाही. आता लोक वरच्या रंगाले भुलतात.
देवीगडचं पुरं कीर्तन ठेवलं नाही.
लय मोठी दाढी, लय मोठी मिशी म्हणजे लय मोठा बाबा. बाबा चहा घेतात तर बाबाची मिशी चहात लोळते. अरे वा बाबा. अरे साधू दाढी मिशीनं नसते, साधू गाडीनं नसते. साधू कोण? रागद्वेषरहितत्वम उदासत्वम. जो कधी कोणाचं वैर करत नाही तो साधू. आम्ही कोण्याच व्याख्येत बसत नाही साधूच्या. म्हणजे वाजी वैर करत नाही तो साधू. आमचे गुरुजी सांग वक्ते बाबा म्हणत, जेवढं साधू लोक आहेत वैर आहे तेवढं राजकीय नेतेही नाही. मी डायरेक्ट बोलत असतो. मुक्ताबाई म्हणत, संत तोची जाणा जगी
दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे अंगी.
दया क्षमा
दया क्षमा ज्याचे संत तोची जाणा जगी, संत तोची जाणा जगी, दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे अंगी.
कोण आहे साधू? ज्याची अंगी दया, ज्याची अंगी क्षमा, त्याला साधू म्हणतात. मग पहा आपल्या सगळ्या साधूचं चरित्र. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, जैना महाराज, रोहिदास महाराज, जनाबाई, बहिणाबाई, सखूबाई, सगळे संत. कोणाचं वैर केलं? घ्या डोळ्यापुढे बहिणी हो. ज्ञानोबारायांना मारलं गल्लीमध्ये, केलं वैर? 7 वर्षाच्या मुक्ताई, तिन्ही देवाची आई, त्या आईला मारलं, सहनच केलं. नाथाच्या अंगावर मुसलमान थुकला, प्रसाद देऊन मुक्त केला. जगद्गुरु तुकोबाराय चालू कीर्तनात येऊन मारलं, चालू कीर्तनात, आणि तरी मारणाऱ्याच्या घरी जाऊन त्याचे हात दाबून दिले, त्यानं सहन केलं. तुमच्याच गावातली गोष्ट आहे, 10-11 वर्षाच्या अगोदर मी अजिंठा चौफुल्लीवर 2 जण ठोकले होते. तुमच्या अजिंठा चौफुल्लीवर मला लुटायला आलते रात्री 1:30 वाजता. मी इथं उतरलो आणि जायला लागलो तर अशीच बाईकची अगरबत्ती शाप पोरी आली.
मला म्हणत काळ पैसे. अरे म्हटलं, लेका लेकरं बाकरं सोडून हिंडतो लेका, तुले द्यायला फिरतो का? आम्ही ना थैली ठेवली, म्हटलं येऊ दे, तुम्ही दोघं मी एकटा हारलो तर म्हटलं धोतरही तुले देईन, गजानन बाबा होऊन घरी जाईन म्हटलं. हा, तेवढी पावर होती इमानदारीनं.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.